फूड अँड ड्रग्स अधिकारी असल्याचे सांगत जबरदस्तीने ट्रक अडवून लुटमार करणाऱ्या तीन आरोपींना युनिट एकच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा मे रोजी येवला टोलनाका येथे फूड अँड ड्रग्स अधिकारी असल्याचे सांगून सुपारीने भरलेले दोन ट्रक उद्योग भवन सातपूर येथे लावून गाडीवरील चालकाचा मोबाईल ताब्यात घेऊन फोन, पैसे, गाडीच्या चाव्या, कागदपत्रे काढून फरार झाले होते. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रांच युनिटचे अंमलदार नितीन जगताप व राम बर्डे यांना मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील आरोपी चारुदत्त त्र्यंबक भिगारकर व मयूर अशोक दिवटे हे गरवारे पॉइंट अंबड लिंक रोड येथे स्विफ्ट कार क्रमांक एम एच पंधरा सी डी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर या कारसह आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून मोबाईल फोन, गाडीचे कागदपत्र, चावी, लायसन तसेच मालाच्या पावत्या असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यानंतर गुन्ह्यातील तिसरा आरोपी सोनवणे याला टिळकवाडी सिग्नल येथून सापळा रचत ताब्यात घेतले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिटचे एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोई, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, रमेश कोळी, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, धनंजय शिंदे, महेश साळुंके यांनी ही कारवाई केली आहे. नितीन चव्हाण, महाराष्ट्र चोवीस न्यूज, नाशिक.